वंचितचे शक्तीप्रदर्शन, प्रकाश आंबेडकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. अकोला शहरात भव्य रॅली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोला लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी शहरातील टॉवर स्थित वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा कार्यालयापासून भव्य रॅली काढून आज गुरुवार चार एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरात काढण्यात आलेल्या रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी दाखल केल्यानंतर निवडणुकीत विजयाचा निर्धार करण्यात आला. लोकसभा निवडणुकीत मतांच्या स्वरूपात क्रिया करायची आहे, त्यासाठी इलेक्शन मोडमध्ये येऊन काम करण्याचा सल्ला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिला. मतदारांना मतदान बूथपर्यंत घेऊन जाण्याचे सांगत निवडणुकीत विजय खेचून आणण्याची जिद्द बाळगूया असा निर्धारही आंबेडकर यांनी यावेळी व्यक्त केला. Bureau report, Mahanews nineteen, Akola.
बहुजनाचे हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपलं मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मंचकावर आणि जिल्ह्यावरती असणारे उपस्थित कार्यकर्ते, ज्यांची नावं घेतली नाही ते कमी आहेत असं नाही. मी काही आज बोलणार नाही आणि त्याचं कारण आहे की आपण बोलतच आलेलो आहोत. आता असणारा ॲक्शन आपल्याला करायची आहे, क्रिया ही त्या ठिकाणी करायची आहे आणि म्हणून ही क्रिया मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला करायची आहे. वीस दिवस सर्व कामं बाजूला सारून इलेक्शनच्या मोडमध्ये आपण असला आलं पाहिजे. ज्या बूथ कमिट्या झालेल्या आहेत त्यांनी आपापले बूथ त्या ठिकाणी सांभाळले पाहिजे.
जो मतदार आहे आणि देणारा आहे त्याला बूथपर्यंत घेऊन जाणं हे गरजेचं आहे. जो काही पक्षाचा कार्यक्रम आहे तो सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची असणारी गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण कराल मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि उद्याचा असणारा हा विजय आपण खेचून आणाल. उद्याचा असणारा हा विजय या ठिकाणी आपण खेचून आणणार अशी जिद्द आपण सगळ्यांनी बाळगूया. आणि मी या ठिकाणी थांबतो. जे नवीन गाणं वंचित बहुजन आघाडीचं आपण केलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचं जे नवीन गाणं आपण केलेलं आहे त्याला सुरुवात करावं अशी विनंती आहे.
मी सर्व उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम जरी संपला असेल तर प्रचाराला सुरुवात झालेली आहे. शेवट आपल्याला विजयाची सभा इथंच घ्यायची आहे, त्यासाठी तयार राहायचं आहे. धन्यवाद. जय भीम.
ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा.
किसी पिंजरे में कैद ना होगा ये तो खानदान शेर है। किसी पिंजरे में कैद ना होगा ये तो खानदान शेर है।